नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर अ, आजचा विषय असा आहे की आपल्या घरी पाहुणे आणि आले. आता तुम्हाला दाखवतो कोण आहे, तुम्हाला कळल ते. तर चला बघू आपण.
सापडलं का? का सापडलं? मोकार वैतागलोय.
अहो
पुढे या म्हणलो.
चला.
काय गाडी तर लय जोरात आहे.
पाऊस आला मग काय करायचं? वाटत काय करणार आहे
मग या बकरी.
हा बकर हा.
तुम्ही फार कोट बीट घालू ना.
नाही मग पावसाचा वाटात कोणी कपडे काढून देणार आहे
डबल ड्रेस पाहिजे ना.
अरे बापी होतो पोऱ्या मोर मोटरसायकल चालली बापी होईल मग.
वर
अहो त्याला चहा पाजत तर ते मेलं ना माग. पाहिले बऱ्याच ठिकाणी असे बापा पोऱ्याला पोट बुलट वरून बापी होईल माग केला मागच तू म्हणला नाही म्हातारा कावा मेला मलाच माहित नाही.
ए, काय चाललंय येडे? संगमनेर सात आठ आहे का? या रे, तिकडे बसून कोण तिकडे वर बसा ना.
पाणी आलं.
वाटतं आम्हालाच बोलवतो, पण ती काय गोष्ट राहती माहिती का? अं, विषय काय असतोय त्याच्यामुळं मला बरेचसे प्रतिक्रिया आल्या का तुम्ही इष्टावरती राहू नका,
हे करताय.
हा, मी नाही पाहिलं कुठे.
तिथं तत्वज्ञान देऊ नका, तिथं काहीच उपयोग नाही होणार त्याचा, ते उलट ऐकते.
नाही नाही, ते सगळे पोरं सोरच आहे
फुटाच्या आसपास
हम्म.
आणि ते मुद्दाम चिडवण्यासाठी हे करतात.
आणि साडेचार.
नाही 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 ते काय होतंय, मी एक उदाहरण सांगतो ना लोकांना.
बिचवतात ते. नाही नाही, हात कोरडे हात नाही लावा.
मठ्ठ पोरगा आणि बापानं सांगितलं म्हण
हा हा, वर हा
सकाळचा नांगर गळा घाल म्हण सातला, उन्हाळ्याचे दिवस आहे, आणि दुपार झाला का नांगर सोडून दे.
दाखव.
काय बोलला? नांगर सोडून दे. अर्धवट होते आणि अर्धा ऐकलं नाही. त्यानं नांगर सोडला आणि बैल तसेच ठुले वावर, झोपला बाबळी खाल्लो, बैल उन्हातच.
साडेचार कसं चार म्हणते.
आ तिकडून बाप आला म्हण काय रे भाऊ, तो म्हण तुम्ही काय म्हणले होते उन्हाचा नांगर सोडून दे, नांगर तो काय सावलेला तुला म्हण, बैल बैल वावरत म्हण.
फुटवलं.
येडे काम असे
हा, फुटवलं फुटवलं.
म्हणजे त्यांना कळत आहे का तो अर्थ मी काय सांगतो?
नवीन घोडे. पाऊस चांगला होईल वाटतं बरं. पाहुणे आले ना सिन्नरवरून पाहुणे आले.
सिन्नरचे आयरन मॅन.
हा हा, या ना. गाव
म्हणजे सर कांदे होते ना यावरच्या वावरात.
हा, ये भाऊबंदाचं तिकडे परत वरती आडवं झालं ते का ते कोथिंबीर लावली ते वरती सरी पाडी तिकडे गेलो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा हा
बघून घ्या.
परत आडवं.
हम्म, हम्म.
नाही.
हा, तिथून पाईपलाईन तिथून इथं आणली मी, इथून त्या डोंगराला नेली परत.
आपण म्हणतो ना
त्या डोंगराला
ती हिरवं दिसतं का
शंभर
जरा शेतात.
तिकडे खाली त्या डोंगराकडं?
मेंढर रानात चरात्या, शंभर मेंढर, पण त्यांना एक लांडगा बा तंगाडी तो का माहिती का?
हा, तिथं तिकडं नेली, तिकडे शेती.
त्या शंभर मेंढरांना अक्कल नाही.
आपण बोरचं पण
समजा एक लांडगा त्यांना जर शंभर मेंढराला तंगाडू शकतो, तर शंभर मेंढरांनी जर एकी केली
हा, याच्यात त्या टाकीत पाणी लिंबू
हम्म.
आणि एक एक धड जर लांडग्याच्या टाकली तर लांडग्याचं पिठू होऊन जाईल बा.
डायरेक्ट चालतं. आता चालू आहे बोर. विहिरी आहे
<laughs> खरे.
पण मेंढरायला कळत नाही आणि लांडगा फायदा घेतल्याशिवाय राहत नाही.
तिकडे पाटाला विहीर आहे बोर.
हा.
पाटाला पाटाच आपल्या शेतात डोंगराला निळवंडे.
म्हणजे एकीला किती किंमत आहे? म्हणजे आज हे कुटुंब एक आहे, म्हणजे ह्या एकीमुळे हे झालंय.
वर्षी पाटातच पाणी होतं ना, पाणी नव्हतं, पाऊस नव्हता ना आम्हाला.
आणि लोकांना बोलायला काय नाही लागत, हे हे नाही तुझं वाटोळं झालं.
मग अं, पाटाच्या पाण्याने तळ अख्खं भरलं होतं.
मला काय म्हणायचं, आपले कपडे फाटेल आणि दुसऱ्याचे काल फाडितो, दुसरे घे.
इकडं सगळ्या बागायत तळ्याच होतं,
तो म्हणतो नाही दुसरे माय फाटेल आहे ना दुसऱ्याच्या अंगात नवा.
टोटल बागायत होतं.
आणि काही ठिकाणी लय अवघड आहे, दारा लावून बसेल राहते, वारले का काय भाऊ, कायलाच जागा नाही यांच्या ह्याच्यात मी जात नाही.
हम्म.
हा.
यांना विचारा एवढे सर्व, त्यांना म्हणलं मी तुमच्या अपार्टमेंट मध्ये गाडीच लावणार नाही, अशी मोठी बिल्डिंग आहे, तिथं लय कुदान लोक आपल्याला पा गेलं ना, आपले का असे पाहते, अरे आम्ही का प्रोग्रामवरून आलो का, का येली नाही काय, माणसंच आहे आम्ही, असे पाहते दारू लावून बसेल तशी काय मेले दिवसा. काय लोक आहे अहो, बोलत चाल ना, बोलतीच नाही यांच्या बिल्डिंग मध्ये कोणी. बा दारा लावून बसेल आणि ती मालिका राहती जेठालाल पपिता का फपिता मध्ये लावेल, जेठालाल मी ते आईला बोललो होता आता.
ते बोललं ते वेगळंच.
हा, आणि मग ते काय पाहते, काय संस्कृती बुडत चालली. यांना ते आतलं कळाना.
हा.
तुम्हाला उदाहरण सांगतो कळायसाठी. त्याच्यात बोलेल ना मी. इमारत मजबूत आहे. वाळू, सिमेंट, खडी आणि स्टीलला कलरना फक्त इमारतीला शो येऊ शकतो, इमारत मजबूत त्यांना होऊ शकत नाही.
आता आमचा बघ. हम्म.
तसाच माणूस आहे ना, वरून किती बी कलर बाधा असला, ढवळा असला, ढवळे कपडे घालेले असले, पण आतून जर त्याला नीती नसन,
हम्म.
नको आल्या तुला विचार राहिले.
त्याच्यापाशी दया नसन, धर्म नसन आणि कोणाबद्दल जर करुणा नसन, आणि तो जर
इमारतीवरूनच उदाहरण घ्यायला
सदाभाऊ, कसं वाटलं आमच्या घरी तुम्ही भेट दिली?
आनंद वाटला आम्हाला. आणि महत्वाचा विषय असा आहे, आजपर्यंत यांचं घर एकत्र आहे आणि ह्या घराण्याचा आपण आदर्श घेतला पाहिजे.
हा.
आज एक मी सांगतो, कलियुगामध्ये जन्माला येतानाच लोक वाहिली, पण आज हे सर विशालचे वडील रिटायरवर रिटायरमेंट त्यांची तीन वर्ष राहिली बाकी, अजून एकत्र आहे आणि त्यांनी अशी मोठी बिल्डिंग बांधली आणि एकत्रीला एवढी किंमत आहे मित्रांनो. आज हा आदर्श आपण घेतला पाहिजे. आज कोणी एकत्र नाही, भाऊ भावाचं ऐकत नाही कलियुगामध्ये, बाप लेकाचं ऐकत नाही. आणि जे लई स्वतःच्याच त्यांना समजाना तेच लोकांना गावात आपले शिकायला. आयंदा ग्रामपंचायत अशी झाली पाहिजे, तो निवडून आला पाहिजे आणि याच्याच घरात तो याला मान नाही आणि हा लोकांना ज्ञान शिकितो. अहो आधी आपलं पहा. आणि ह्या एकत्र कुटुंबाचा आपण असा आशीर्वाद घ्याय, आदर्श घ्यायचा का श्रीरामाचंच नगरीत आल्यासारखं वाटलं मला. ते होते त्या काळात रामानं चौदा वर्ष वनवास आईच्या एका सावत्र आईच्या शब्दासाठी चौदा वर्ष वनवास भोगला आणि आपल्या रामानं एका बायकोच्या शब्दासाठी लगेच बायको आईलाच सोडून दिलं. म्हणजे काही असे पण आहे. आणि विषय असा आहे, सावत्र आईनं सांगितलं का बुवा तुम्ही वनवासाला रामाला पाठवलं पण भरत गादीवर नाही बसला. का माहिती आहे का? की भावाभावांची एकी पाहिजे. आणि ही एकी अजून आहे पा पन्नास साठ वर्षे आता होत येतील ह्या गोष्टीला तरी एकत्र आहे. ह्या कुटुंबाचा आदर्श घ्या. काय काय म्हणत्या ते आमच्या घरात आहे ना काही असे काही तसे, तू बाहेरच्याच आपण नाही ऐकलं. तुम्हाला माहिती का, घरात आज जर वारं घुसलं नाही वादळ तर घर कधीच उडू शकत नाही. बाहेरच्या लोकांचे विचार जर आपण आपल्या मेंदूत घेतलेच नाही तर आपल्या घराला कधीच धोका लागू शकत नाही. विचार हे बाहेरून येत असतात आणि मग स्फोट करीत असतात. मग तुम्ही ठरवायचं करायचं आपल्या मनाचं का जनाचं ऐकायचं. जुने लोकांनी सांगितले ऐकावे जनाचे करावे आपल्या मनाचे.
बरोबर.
जग हे फक्त नासून द्यायला ते रामाला नाव ठेवत होते.
हा.
ते लय अवघड लोक. एक जण कपडे धुत होता आणि तो म्हणतो का मी राम आहे का, ते चौदा वर वर्ष बायको रावणाकडे ठेवली इकडे घेऊन चालला. रामाचा सुद्धा खटका उडावला होता यांनी. लई नालायक आहे. मग बोलणं मा तोंडावर जातं मग त्याच्यामुळं. तर यांचं काय ऐकू नका. भावाभावात विचार ठेवा, लक्ष्मी तिथं नांदल. धन्यवाद. काय सांगायचं आपल्या टेन्शनच नाही.
हा. नाही नाही, जसं वापरू तसं.
नंतर कंटिन्यू जर आपण दिवसाला चार तास वापरलं तर किती दिवस जाईल ते?
हा, महिनाभर जाय कंटिन्यू, जशी मोटर असेल.
आणि बोरचं पाणी कंटिन्यू वरती बोरला पण पाणी नसेल तिथे.
नाही आहे का आता आलं पाहिजे प्यायपुरतं.
आणि हे याला कागदातच चार पाच सहा लाख खर्च असेल.
हा नाही का ये
काही नाही एवढंच.
बरेच
आता इथं बरंच लांब आहे.
बाहेरून करून घ्यावं.
गाडी व्हिडिओ काढू ना आपला.
विहिरीला वगैरे.
मुलगी झाली, मग थोडीशी एक गावाच्या कडाला थोडी जमीन घेतली, ती ओपली. परत एक मुलगी झाली, विहीर खणली. परत एक मुलगी झाली, ट्रॅक्टर घेतला. परत एक मुलगी झाली, बॉलिवूड घेतली. आणि आता एक शेवटची मुलगी झाली तर विहिरीला पाणी जादा लागलं, अख्ख्या गावापेक्षा मोठा. आणि ते मला म्हणते याला लय मुली, याचं कसं होईल तुमचं पा.
तर अशा प्रकारे सदाभाऊनी आज भेट दिली. म्हणजे त्यांची खूप इच्छा होती की आवडायचं, म्हणजे त्यांना ते व्हिडिओ बघायचे मिनी ब्लॉग, मग ते म्हणे यायचंच आहे एकदा.
हा बरोबर.
त्यांना म्हणलं मुहूर्त काढा आणि येऊन जा.
आणि का आलो माहिती का, विशाल भाऊ आपल्याकडे आले होते आणि आपले ते एक लाख सबस्क्राईब ते फॉलोअर इंस्टाला झाले, पण आपल्याला गर्व नाही.
हम्म. हा.
आपल्या स्टारला आपल्या माणसाला आपणही पुढं काढलं पाहिजे. काही काहीला ते लय गर्व आहे. आता माझे पन्नास झाले बरं का, कोणी नाही कोणी दिलं नाही, आणलंय वडून, तो बापही वडूनच आलाय आणि टाकलं गाडून शेवटला.
हम्म.
काय काय मग आणि गर्वानं मागं येत्या बरं का.
हा. हा.
आणि Vishal kadlag हे माझ्याकडं पण आलते, त्यांना माहिती सदाभाऊ बोलन तेवढा आपल्याला गर्व नाही.
हा.
आज भाऊला भेटाय आलो, मला महाराष्ट्र ओळखीतो, की आईला याला सासूरवाडीतच ओळखती नाही, आणि सासऱ्याचंच कुत्रं याच्यावर धावलं, हा म्हणतो हाडे, आणि फुगेल लय गडी, हा फुगेल याच्यापेक्षा काय का बाळा तुया.
नाही. हा. <laughs>
आणि भाऊ
तर सदाभाऊ म्हणजे कसं वाटलं या पुढे या.
आनंद वाटला. आणि आम्ही पण इथं का आलो माहिती का,
हा वारस. हा.
परत काढ ना, चालू राहिलं का?
तर Vishal kadlag हे माणूस व्यक्तिमत्व चांगलं आहे. आणि सदाभाऊ तर जहागीरदाराच्या इकडे सुद्धा जात नाही. मी सांगितले तीन टाइम कोलितो, आणि तो म्हणला तू तीन टाइम कोलितो, मी लगेच पोलीस बोलितो. अरे मी गाडीच पंक्चर करून टाकतो. हा काय माझ्यावर भुगतो. आणि काय माहिती का, संगमनेरला पण भरपूर बोलित्यात मला. आणि ते म्हणते सदाभाऊ जरा आमल्याला वेळ द्या. आणि गडी स्वतःच बिअर पेल, डोळे लाल, हात घाल आणि कमजोर वाल गाड्याचा. आणि तो मला म्हणतो या या काय केळं खातो तिकडे येऊन.
हम्म.
अरे माणुसकीच्या घरी आम्ही येत असतो. आणि विशाल kadlag जसं रीलमध्ये व्यक्ती आहे तसाच चांगला व्यक्ती आहे. आणि मित्रांनो मी एक मोठा स्टार आहे नाशिक जिल्ह्याचा, पण विशाल भाऊकडं का आलो का प्रेम प्रेम दिलं पाहिजे माणसाला तर येऊ शकतात, नाही तर कोणी तुमच्याकडे येणार नाही. तो काळ्या काचातून पाहतो गडी असा गाडीत ती आहे सध्या आहे का पण बोलत नाही, मी जहागीरदार आहे ना. तू गेला उडत तीन टाइम, मग तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. काचातून पाहतो चांगलं पिकले का नाही, आंब्याचा सीजन आहे, खातो माझा माझा पेतो नाही नाही, तो म्हणला माझा नाही, मी ताजा पेतोय.
ताजा पेतो.
हा ताजा नको पिऊ, पण विशाल भाऊ सारखं वागणं नाही.
<laughs>
विशाल भाऊ तुम्हाला आम्ही अभिनंदन पन्नास के पन्नास के झाल्याबद्दल येणार होतो, थोडा वेळ झाला, कामाअभावी येता नाही आलं.
धन्यवाद धन्यवाद. हा.
आणि आर्थिक अभिनंदन तुमचं पन्नास केच्या वर फॉलोवर होत चालले.
धन्यवाद.
आणि संगमनेरकरांना एवढीच विनंती का आपल्या माणसाला अजून पुढं काढा, महाराष्ट्र काय पार महाराष्ट्राच्या पलीकडे नेऊन घाला.
जगात पोहोचवा.
धन्यवाद.
धन्यवाद सदाभाऊ तुम्ही आल्याबद्दल, एकदम भारी वाटलं.
हो
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, चांगल्या कमेंट करा.
ओके चालेल.
धन्यवाद. ओके.
मुद्दाम घालायची कुटी म्हणून. आता त्याला शेरवर पाय दिला, मग शेर कसा उभं राहायचा आपल्याला माहित राहत. आणि मग देतो कुठून टाकून द्यायचं, मग कळन त्याला.
या सदाभाऊ.
आणि येऊ बरोबरणीच्या टायमाला फोन करत राहायचं, काय नाही येड्या बेड्यांच्या नाही माग लागायचं.
नाही नाही चालू राहू दे.
ओके. येऊ का?
ओके.